तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चॅनलवरती जे काहीतरी एक नवीन आणि युनिक असं जे ते घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता, R15ची जे आपण संपूर्ण माहिती जी ते जाणून घेणार आहोत. प्राईस किती आहे, मायलेज किती आहे आणि गाडीमध्ये जे ते काय काय फीचर्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातात. तर व्हिडिओ जो तो शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर खाली लाल कलर सबस्क्राईब बटन दिलेलं असेल तर ते दाबून लगेच आपल्या चॅनल ते सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून घ्या. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जे तुम्ही गाडीचा लुक बघू शकता, एक व्हाईट कलर, ग्लॉसी कलर म्हणजे आपल्याला या ठिकाणी जे ते आपली गाडी जी आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाते. तसं ट्रान्सप्लांट आपल्याला या ठिकाणी जे ते फ्रंटला वायझर जे ते या ठिकाणी दिलेलं आहे. बाकी नंबर प्लेटचं ऑप्शन आपल्याला फ्रंटला बघायला मिळतं. ग्रे कलरमध्ये जे आपल्याला R15ची या ठिकाणी बॅजिंग दिलेली आहे. बाकी DRL जी आपल्याला एक स्पोर्टी लुकमध्ये बघायला मिळून जाते आणि प्रोजेक्टर लॅम्प आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. बाकी अप अँड डाऊन सस्पेन्शन आपल्याला ब्लॅक कलरमध्ये या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी डिस्क ब्रेक विथ ABS या ठिकाणी आपल्याला दिलेले आणि अलॉय व्हील्स जे ते ऑरेंज कलरमध्ये आपल्याला मिळून जातात. बाकी 100/80 17चे जे ट्यूबलेस टायर जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. <coughs> बाकी मडगार्ड जे आपण बघू शकतो, एक स्पोर्टी लुक म्हणजे ते बनवलेलं आहे. बाकी ऑरेंज आणि ग्रे कलर म्हणजे R15ची बॅजिंग आणि इंडिकेटर जे आपण या ठिकाणी बघू शकता. बाकी खाली देखील आपल्याला यमाहाची जी ती बॅजिंग दिलेली आहे. स्टँड जर आपण बघितलं खाली दिलेलं आणि इंजिन कट ऑफ स्विच देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून आहे. बाकी एक स्पोर्टी गिअर लिव्हर जे आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, सिंगल गिअर लिव्हर आपल्याला बघायला मिळून जातं. तसंच आपण वर टँकवरती बघू शकता, एक 3Dमध्ये जे यमाहाचा जो आहे तो लोगो या ठिकाणी दिलेला आहे. बाकी लाईटचं जे या ठिकाणी आपल्याला ऑप्शन, इंडिकेटरचं ऑप्शन या ठिकाणी मिळून जातं. बाकी चावी जर बघशाल मित्रांनो, एक सिम्पल अशी जे आहे ना की आपल्याला या ठिकाणी मिळून जाते. कीवरती जे यमाहाचं आपल्याला बॅजिंग या ठिकाणी बघायला मिळून जाते. या साईडला जर आपण बघितलं तर इंजिन ऑन ऑफ स्विच दिलेलं आहे. तसंच हजार्ड लॅम्पचं देखील आपल्याला या ठिकाणी ऑप्शन मिळून जातं. बाकी टँकचा लुक या ठिकाणी आपण बघू शकता. 12 लिटरचं जे आहे आपल्याला या ठिकाणी पेट्रोल टँक बघायला मिळून जातं. बाकी सीट कम्फर्ट देखील छान आहे गाडीचा. बाकी डबल सीटमध्ये जे आपल्याला या ठिकाणी गाडी जे ते बघायला मिळून जाते. बाकी ग्रीप हँडल जर आपण बघितलं ना, एक हार्ड मटेरियल जे आहे ते या ठिकाणी ग्रीप हँडलचं यूज केलेलं आहे. बाकी VVA technology जे या ठिकाणी यूज करण्यात आलेली आहे. आपण स्टिकरिंग जे ते या ठिकाणी बघू शकता. बाकी LED back साईडला जो आहे तो आपल्याला लाईट दिलेला आहे. बाकी इंडिकेटर या ठिकाणी आपण बघू शकता.
तसंच खाली जे आपल्याला रिफ्लेक्टर या ठिकाणी बघायला मिळून जातं. सेंटरला जे आहे या ठिकाणी नंबर प्लेट लावण्यासाठी जे आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे या ठिकाणी. तसंच साईडला आपण बघू शकता, एक रिफ्लेक्टर या ठिकाणी यूज झालेला आहे. बाकी साडी गार्ड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळून जातं आणि चेन कवर जे आपल्याला एक कट ऑफ सिस्टम या ठिकाणी मिळून जातं. या ठिकाणी जे आपल्याला फुटरेस्ट दिलेले आहे. बाकी सस्पेन्शन जर आपण मित्रांनो बघितलं ना, मोनोशॉक सस्पेन्शन जे आहे ते या ठिकाणी यूज केलेलं आहे. कम्फर्ट छान आहे गाडीचा सस्पेन्शनमुळं. बाकी अलॉय व्हील जर आपण बघितलं ना मित्रांनो, ऑरेंज कलरमध्ये जे आहे ना या ठिकाणी आपल्याला अलॉय व्हील्स मिळून जातं आणि बॅक साईडला देखील आपल्याला डिस्क ब्रेक विथ ABS या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी व्हिडिओमध्ये तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बाकी टायर साईज जर आपण बघाल ना, तर 140 70 17चे जे आपल्याला या ठिकाणी ट्यूबलेस टायर या ठिकाणी दिले गेलेले, जे आपल्या राईडला जे एक कम्फर्टेबल आणि टफ राईड बनवतो. या ठिकाणी आपल्याला फुटरेस्ट बघायला मिळून जातं. बाकी सिंगल ब्रेक लिव्हर जे या ठिकाणी एक स्पोर्टी लुकमध्ये दिलेलं आहे. बाकी ॲक्झॉसवरती जे ना आपल्याला एक फायबरचं गार्ड दिलेलं आहे, हार्ड फायबर यूज केलेलं आहे. बाकी साऊंड जो आहे ना गाडीचा एकदम असा स्मूथ असा साऊंड आहे. फील जो आहे ना भारी येतो चालवायला. बाकी या ठिकाणी यमाहाची ब्लॅकमध्ये स्टिकरिंग बॅजिंग, इंजिनवरती देखील यमाहाची बॅजिंग दिलेली आहे. बाकी 155 सीसीमध्ये जे ते आपल्याला ही बाईक मिळून जाते. मायलेज जर बघितलं ना, तर 45 ते 50चं या ठिकाणी आपल्याला मायलेज मिळून जातं. बाकी या ठिकाणी देखील ऑरेंज आणि ग्रे कलरमध्ये जे आपल्याला R15ची बॅजिंग आणि इंडिकेटर देखील या ठिकाणी मिळून जातं. टँकवरती या साईडला देखील आपल्याला 3Dमध्ये यमाहाचा लोगो दिलेला आहे. बाकी टँक लुक आणि फ्रंट लुक आपण बाईकचा बघू शकता. आतल्या हँडलची बाईक आहे मित्रांनो ही. बाकी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि ओव्हरऑल तुम्ही गाडीचं लुक या ठिकाणी बघू शकता. व्हाईट कलरमध्ये जे ही बाईक आहे. बाकी या कलरला ना मित्रांनो इंटेन्सिटी व्हाईट असं जे ते म्हणतात. बाकी गाडीची प्राईस जर आपण बघितली ना, तर 2,02,000 ते 2,05,000पर्यंत गाडीची प्राईस बघायला मिळून जाते. बाकी क्लिप टाईप हँडल बार या ठिकाणी जे आपल्याला बघायला मिळून जातो. बाकी बॅटरी कनेक्शन जे आहे ते नाही आहे, नाही तर आपण जे तुम्हाला डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जे ते या ठिकाणी दाखवलं असतं. बाकी बाईक तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिलेलं आहे, ते दाबून आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाकी पुढचा व्हिडिओ जो तो कोणत्या बाईकवरती हवा आहे किंवा फोर व्हीलरवरती हवा आहे ते कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.